नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आज या ठिकाणी मी आलो होतो आणि हा ट्रॅक्टर दिसला आणि थांबलो. तर मी विचारलं तर ते म्हणले की ह्या ट्रॅक्टरमधून बाजरीची पेरणी खूप चांगल्या प्रकारे करता येते. आणि हे बघा, पूर्ण ट्रॅक्टर सध्या बाजरीची पेरणी चालू आहे, उन्हाळी बाजरीची पेरणी चालू आहे. आणि हे बघा, ट्रॅक्टर थांबलेला आहे. बाजरी दिसते का वरून? बाजरी बघायला दिसते का वरून? हे बघा,
बाजरी तुम्हाला मागून दिसल माग दाखवतो, थांबा.
आता हे मित्र दाखवणार आहेत आपल्याला बाजरी.
तुम्हाला मागं चाललं लागेल, या इथं पडत दिसते पहा. थोडं दमाने घ्या तुम्ही,
हा हा बर,
खाली सापडत नाही ती. थोडं मागं चला.
नाही दिसत नाही.
दिसते का? नाही, जवळ आहे, जवळ आहे.
हा हा, थोडी थोडी दिसते बघा.
नाही दिसत का?
नाही, थोडी थोडी दिसते, थोडी थोडी दिसते मित्रांनो. आणि तुम्ही जर हा बारीक असल्यामुळे बाजरी व्यवस्थित दिसत नाही आहे.
ते बारीक आयटम दिसणार नाही.
तर तुम्हाला कसं वाटलं हे पेरणीमुळे, पेरणीचं यंत्र कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
ते बारीक असल्यामुळे दिसणार नाही.